नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर हा 36 छातीचा ब्लाऊज आहे. याच्या अगोदर पण मी तुम्हाला कटिंग दाखवली. Blouse Finishing हे माझं यूट्यूब चॅनल आहे आणि वंदना गायकवाड नावाने हे माझं फेसबुक चॅनल आहे. तर दोन्ही चॅनलला जाऊन फॉलो करा आणि सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर आपण 36 छातीमध्ये कशा पद्धतीने प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करायची सविस्तर माहिती सांगितली. ज्यांनी पाहिली नसेल त्यांनी जाऊन बघा आणि ज्यांनी पाहिली त्यांनी नक्की लाईक आणि कमेंट करा. तर आपण आता हा डिझाईनचा पीस आला आहे, तर हा कशा पद्धतीने आपण कट केला पाहिजे मी तुम्हाला दाखवते. मी हर एक व्हिडिओमध्ये जे कस्टमरचे काम आहेत त्याच्यानुसारच मी व्हिडिओ बनवते. तर हा कस्टमरचाच ब्लाऊज आहे का ज्या वेळेस आता तुम्ही पाहू शकतात का आपण जर इथं बाही ठेवली, मी आता बाही कटिंग केलेली आहे तर मी तुम्हाला दाखवते. आता मला ह्या बाहीला जॉईंट पण द्यायचं आहे, बाही कमी आहे तर तुम्ही थोडक्यात जी अर्धी बाही आपली क्लिअर आहे त्याच्यावरच लक्ष ठेवा. जसं मी तुम्हाला सांगते का आता हा जो सेंटर आहे तो आपल्याला बरोबर मधोमध घ्यायचा आहे, म्हणजे ह्या सेंटरला घ्यायचा आहे. तर ह्या बाजूचा आपल्याला पूर्ण कपडा पुरतोय, इकडच्या बाजूने पण पुरतोय, पण आपल्याला ह्या बाजूने अस्तरला जॉईंट द्यावं लागेल आणि बरोबर जो हा मधला सेंटर आहे त्यानुसारच आपल्याला ही बाही ठेवायची आणि नंतर आपल्याला त्याची कटिंग करायची. तर त्याच्या अगोदर आपण काय केलं पाहिजे, आता पाहू शकतात अगोदर पीस हे बघा, हा झाला एका दंडावरचा, हा मधला झाला भाग म्हणजे पाठीवर आला पाहिजे आणि हा दुसरा दंडावरचा. तर असे जर ब्लाऊज पीस असेल तर जे नवीन आहेत मी त्यांच्यासाठी सांगते का आपल्याकडून चूक होऊ नये कधी. तर हे बघू शकतात का अगोदर जे बाही आहे किंवा पाठीचा भाग आहे ते अगोदर कट करून घ्या, म्हणजे आपल्याला ब्लाऊज पीस कट करताना अडचण येणार नाही आणि जास्त जॉईंट द्यायची वेळ येणार नाही. तर हा जो मधला सेंटर आहे तो सेंटरवर आपण सेंटर ठेवला आहे, म्हणजे फिटिंग व्यवस्थित येऊन जाईल. अशा पद्धतीने आता मी याचं एक मार्किंग करते का आपल्याला इकडची बाही कुठपर्यंत लागते आणि नंतर मग आपल्याला ह्या बाहीनुसार आपल्याला कपडा कट करायचा आहे. तर आपण असं जरी कट केला तरी चालते, कारण आपण अजून अस्तरला जॉईंट दिलेलं नाही आहे. तर मी थोडासा एक्स्ट्रा कपडा कट करते, जॉईंट दिल्याच्या नंतर मग आपण परफेक्ट त्याला स्टिच करू. तर कधी पण जे डिझाईन आहे ती आपल्याला बरोबर सेंटरला आली पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता हा झाला बाहीचा कपडा काढून. आता आपण पाठीचा भाग कट करायचा आहे. तर आपल्याला गळ्याला डिझाईन करायची, म्हणजे गळा जास्त पण डिझाईनचा नाही आहे, सिम्पलच आहे. तर जे फूल आहे ते आपल्याला बरोबर मध्ये सेंटरला घ्यायचं आहे.
आणि नंतर पाठीचा ज्यावेळेस आपण भाग कट करतो तर गळा कधीच कट करायचा नाही, ज्यावेळेस आपण शिवतो त्यावेळेस आपल्याला कट करायचा आहे. आता गळा मी अशा पद्धतीचा घेतला आहे, तर आपला हा जो मधला प्लेन भाग आहे याच्यामध्येच आपल्याला हे फुल बसलं पाहिजे. अशाच ठिकाणी आपल्याला हा अस्तर जॉईन करायचा आहे, ठेवायचा आहे. पाहू शकतात पूर्ण फुल आलं पाहिजे. आणि नंतर मग याची आपल्याला कटिंग करायची आहे. आता ज्यावेळेस आपण स्टिच करतो त्यावेळेला आपण उरलेला कपडा कट करतो. आता याच्यामध्ये थोडंसं मागं पुढं जरी झालं तरी काही हरकत नाही, आपण फक्त अस्तरवर लक्ष ठेवायचे. तर हा थोडासा जे जास्त आहे ते मी कट करून टाकते, खालची साईड पण. तर हा झाला आपला पाठीचा भाग काढून. आता याच्यामध्ये आपण हा भाग ठेवूया समोर. आता याला पण लाइनिंग आहे, याच्यानुसार जर आपण कटिंग केली तर व्यवस्थित ब्लाऊजला फिनिशिंग येऊन जाते. तर पाहू शकतात हे दोन्ही आपण एकदम व्यवस्थित ठेवतोय, दोन्ही पार्ट व्यवस्थित ठेवायचेत आपल्याला. नंतर याची आपल्याला कटिंग करायची. तर हे मी शिवताना सगळं उरलेलं कट करते, कारण मी आत्ताच कट करत नाही. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज हा पूर्ण कटिंग झाले. तर कमी वेळात तुम्हाला ब्लाऊज कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील त्या कमेंट करा, म्हणजे मी त्यानुसार नक्की व्हिडिओ बनवेल. तर पुन्हा भेटू आपण चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.